मराठ्यांचा आहे. मुंबईमध्ये मराठी माणूस आहे म्हणून मुंबई आहे.
मुंबईत मराठी म्हणजे पाहिजेच म्हणजे पाहिजेच. मुंबईत मराठीशिवाय काय होणारच नाही.
काय एकीकडे मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्यायचा आणि एकीकडे अशा प्रकारच्या घटना घडवायच्या, त्याला काय अर्थ नाही आहे.
नमस्कार, मी चिन्मय जगताप. आपण बघत आहात lokmatmumbai. नुकतेच आर एस एसचे वरिष्ठ पदाधिकारी bhaiyaji joshi हे घाटकोपरमध्ये येऊन गेले. यावेळी ते असं म्हणाले की घाटकोपरमध्ये मराठी नाही आली तरी चालेल, इथे गुजराती भाषा बोलली जाते. अशावेळी इथल्या मराठी माणसाला याविषयी काय वाटतंय, मराठी माणूस त्यांच्या या वक्तव्याशी सहमत आहे का, हे आपण जाणून घेतोय. या चर्चेला सुरुवात करतोय आणि मराठी माणसाच्या प्रतिक्रिया घेतोय.
खरं म्हणजे जाती जातीमध्ये तेढ निर्माण करणारे वक्तव्य करणारे काही जे महाशय आहेत यांनी थोडंसं लक्षात घेतलं पाहिजे की महाराष्ट्रात ही जी मुंबई नगरी आहे ही सगळ्यांना आपल्याबरोबर घेऊन चालते. हिच्यात सगळ्या प्रकारची लोकं कामधंदे करतात, रोजगार मिळवतात, आपली रोजीरोटी हे करतात आणि अशा परिस्थिती परिस्थिती असताना इथे नको ते वक्तव्य करायचं आणि हे वातावरण असं गरम करायचं, ह्याला काय अर्थ नाही आहे. काय एकीकडे मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्यायचा आणि एकीकडे अशा प्रकारच्या घटना घडवायच्या, त्याला काय अर्थ नाही आहे. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. घाटकोपरमध्ये मराठी नागरिक आहेत आणि ह्यापूर्वी होते आणि ह्यापुढेही राहतील. त्यामुळे ही जी काय लोकांची भावना आहे की इथे फक्त गुजराती चालते किंवा मद्रासी चालते किंवा बंगाली चालते किंवा हे सगळं खोटं आहे. इथे मराठी माणूस आहे, सुरक्षित आहे आणि चांगल्या प्रकारे आपलं जीवन व्यतीत करत आहे.
मला पहिली गोष्ट हे कळत नाही, bhaiyaji joshi हाय कोण आणि हे बोलण्याचे त्याचे हिंमतच कशी होते? घाटकोपरमध्ये गुजराती, मराठी, मारवाडी, बंगाल हे सांगणार हा कोण? महाराष्ट्र हा आमचा आहे, मराठ्यांचा आहे. मुंबईमध्ये मराठी माणूस आहे म्हणून मुंबई आहे आणि मराठी माणूस आहे म्हणून बाकीचे सगळे सामाजिक सा ज्या स्थिती आहे ते चांगल्या प्रकारे आहेत. ही जी वारंवार बोलणारी जी मंडळी आहेत या लोकांना काय नुसते दुसरीकडे काय तेडेबेडे कामं करायची आहेत का? घाटकोपरमध्ये मराठीच आहे, मराठीच होते आणि मराठीच राहणार. जोपर्यंत महाराष्ट्र आहे आणि मराठी आहे तोपर्यंत हा हिंदुस्थान आहे. हे भैयाजी जोशींना सांगा. भैयाजी जोशींना हेही सांगा, जोपर्यंत हा इकडचा मराठी आहे म्हणून तुम्ही पण bhaiyaji joshi म्हणून आहात, नाहीतर तुमचा पण दुसराच काहीतरी नाव होऊ शकतं.
भैया जोशी यांना माहीत आहे का, पहिलं घाटकोपर हे उपनगर आहे आणि या उपनगराची स्थापना कशी झाली, कसे डेव्हलप डेव्हलपमेंट झाली, त्यावेळी इथे ज्यावेळी ज्यावेळी इथे लोक मराठी लोकं राहत होती त्यांच्या खांद्यावर ठेवून ते आता उभे राहिले आहेत. इथे गुजराती, त्यांना गुजरात्यांना आता जास्त माज आला आणि भैया जोशीला माहीत नाही या उपनगरात कसं घाटकोपर डेव्हलप झाला आहे, तो त्याने अभ्यास करावा आणि त्यानंतरच मराठी भाषेबद्दल इथे बोलावं. महाराष्ट्राची राजधानी मुंबई आहे आणि मुंबई कोणाच्या बापाची नाही आहे आणि हे घाटकोपर हे मुंबई मराठी लोकांचंच राहणार आहे. तुम्ही किती उपरं येऊन राहिलात तरी आम्ही तुम्हाला दाद देणार नाही, आम्ही अन्यायाशी लढणार आहोत.
ह्या bhaiyaji joshi हा जो कोणी गृहस्थ आहे त्यांनी महाराष्ट्रात येऊन कुठेतरी महाराष्ट्र पेटवण्याचा हे षडयंत्र हे भाजप पुरस्कृत आहे का? राष्ट्रीय सेवक स्वयंसेवक संघाच्या वतीने तो आहे कुठला तरी पदाधिकारी, पण हे इथे महाराष्ट्रात होऊ देणार नाही. त्याचबरोबर आज ह्याच्यातून हे स्पष्ट होतं आहे की कुठेही एकही भाजपचा नेता, एकही मराठी भाजपचे नेते एकही याच्या विरुद्ध कोणी बोलत नाही. यावरून या महायुती सरकारमधले असलेले मुख्यमंत्री फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे देखील गुजरात्यांचेच पुत्र आहेत का, ह्याच याच्यावरून स-, सिद्ध होत आहे की यांचे बापसुद्धा गुजरातीच आहेत.
नाही, ते मराठी तर पाहिजेच. मराठीशिवाय काही होणार नाही घाटकोपरमध्ये. आता ह्या गुजराती लोकांनी आहे ना सगळं हे केलेलं आहे, घाटकोपर कॅप्चर करायचं, तर ते झालंच नाही पाहिजे आणि त्यासाठी सगळ्या मराठी लोकांनी एकत्र यायला पाहिजे.
पण मराठीशिवाय चालेल का घाटकोपर?
नाही चालणार.
मुंबईत मराठी हवीच ना?
मुंबईत मराठी म्हणजे पाहिजेच म्हणजे पाहिजेच. मुंबईत मराठीशिवाय काही होणारच नाही दादा. मुंबई मराठी माणसाचीच आहे आणि ती मराठी माणसाचीच राहिली पाहिजे.
तर त्यांच्या स्टेटमेंटबद्दल तुम्हाला काय वाटतं?
ते आता ते जास्त बोलण्यात अर्थ नाही, ते जाऊ दे. पण आपल्या मुंबईत मी एकच सांगू शकतो की मराठी माणूस आपल्या मुंबईत पाहिजेच.
प्रतिक्रिया काय? मुंबईमध्ये मुंबई आणि महाराष्ट्र हे एकशे पाच हुतात्म्याचे घेऊन आम्ही मुंबई मिळवलेली आहे. कोणी उपरा यावा आणि इथे म- मराठीवरती अन्याय अन्याय करायचा. घाटकोपरमध्ये मराठी आहे, महाराष्ट्रामध्ये मराठी आहे आणि मराठीच राहणार आहेत. असे भैयू भैयू आणि कोण किती लोक आले तरी आम्ही काय गप्प बसणार नाही, जसं तसं उत्तर देऊ.
सगळ्यात पहिलं तर आपल्या घाटकोपरला काल जे bhaiyaji joshi बोलले, सगळ्यात चुकीचं विधान आहे त्यांचं. घाटकोपरला अजूनही मराठी टक्का खूप आहे. तुम्ही बघत असाल आता जे कबड्डी सामने चालू आहेत तर जास्तीत जास्त सगळं मराठीच पब्लिक आहे. मला आजूबाजूला पण म्हणजे आम्ही जे पंतनगरला राहतो आहे, आम्ही इथे जन्मल्यापासून इथेच राहत आलो आहे आणि इथे मराठीच पब्लिक राहतो आणि इथे मराठीच टिकणार आहे नेहमी. असे किती भैया जोशी बोलो का काही बोलो, त्यांनी काही फरक नाही पडणार आहे.
स्टेटमेंट आता त्यांनी त्यांच्या ब- ह्याने दिलेली आहे, परंतु मराठी ही आलीच पाहिजे. मराठी मायभूमी आहे, महाराष्ट्राची म म हे आहे मराठी. त्यामुळे इथे मराठी घाटकोपरमध्ये सुद्धा खूप महाराष्ट्रीयन आहेत, मराठी टक्का आहे आणि मराठी ही आलीच पाहिजे, सर्वांना आलीच पाहिजे. कारण मराठी ही भाषाच अशी आहे, महाराष्ट्राची भाषा आहे, त्यामुळे मराठी आली पाहिजे. बाकी त्यांनी स्टेटमेंट काय दिलं आहे त्याच्याबद्दल मी म्हणणार नाही, त्यांनी त्यांच्या परीने दिलं, पण मुंबईमध्ये, मुंबई घाटकोपरमध्ये मराठी आहे,
आणि मराठी आलीच पाहिजे.
मराठी आलीच पाहिजे.
एकंदरीतच काय तर इथला जो स्थानिक मराठी माणूस आहे तो bhaiyaji joshi यांच्या त्या वक्तव्याशी सहमत नाही. मुंबईमध्ये घाटकोपरमध्ये मराठी यायलाच हवी हा इथल्या मराठी माणसाचा अट्टहास आहे. किंबहुना त्यांच्या किंबहुना त्यांच्या त्या वक्तव्याचं कोणीही समर्थन करत नाहीये. अशा वेळी तुम्हाला काय वाटतं हे देखील कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि लोकमत मुंबईला सबस्क्राईब करा.